नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक विनायक ठाकूर, कृषी तंत्र निकेतन देवगड या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण नर्सरी आणि नर्सरीतील झाडांविषयी आपण संपूर्ण माहिती घेऊया. कारण मित्रांनो, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी असं म्हटलं जातं. म्हणजे बीज शुद्ध असेल, झाड जर शुद्ध असेल, चांगलं वाण असेल तरच उत्पन्न चांगलं होणार, नाही तर पुढच्या एक दोन चार वर्षानंतर उत्पादनामध्ये फरक पडतोय. म्हणून शुद्ध वाणाची गरज आहे. मित्रांनो, लागवड हंगाम जवळ येत असल्यामुळे म्हणजे जूनमध्ये आपण लागवड करण्याच्या हेतूने जागेची साफसफाई नियोजन शेतकऱ्यांचं सुरू आहे आणि योग्य खात्रीशीर झाडाच्या शोधात प्रत्येकजण आहे. आणि याआधी जर तुम्ही लागवड केली असेल आणि शेतकऱ्याची काही अंशी फसवणूक झाली असेल तर आणि बरेच व्हिडिओ पाहिल्यामुळे लोक शेतकरी पण कन्फ्यूज होतो, काय लागवड करावी समजत नाही, योग्य मार्गदर्शनाची त्यांना गरज आहे. आणि कृषी तंत्र निकेतनच्या लागवडीविषयी शिबिरमध्ये अटेंड ज्यांनी केलेले आहेत किंवा कोकणात आमच्या नर्सरीविषयी माहिती आहे त्याने आमच्या नर्सरीतून कलम नेऊन लागवड करून समाधानी आहेत. पण जे नव्याने हा व्हिडिओ बघत आहेत त्यांना पुढील माहिती जी आहे ती मार्गदर्शक ठरेल. मित्रांनो, आपण यापूर्वी नर्सरी दोन हजार वीस विषयी कृषी तंत्र निकेतन यूट्यूबच्या चॅनलवरील बरेच व्हिडिओ पाहिले असतील आणि ज्यांनी पाहिले नसल्यास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याच्या लिंक मी दिलेल्या आहेत, त्या जरूर बघा, म्हणजे तुम्हाला त्या संदर्भात संपूर्ण माहिती मिळेल. व्यतिरिक्त जर लागवडी संदर्भात तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल किंवा संपूर्ण मार्गदर्शन काय पाहिजे असेल किंवा पर्टिक्युलर एखाद्या विशिष्ट अशा गोष्टी संदर्भात माहिती पाहिजे तर जवळजवळ दोनशे ते अडीचशे व्हिडिओ आहेत, त्यामधील जो आहे तो सिलेक्ट करा आणि बघा, म्हणजे तुम्हाला बेसिक गोष्टी येईल. कोकणातील आणि कोकणाच्या बाहेरील पूर्ण महाराष्ट्राचा विचार करून आपण हे व्हिडिओ बनवत असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये आमचे बरेच शेतकरी आहेत आणि त्यांच्या अनुभवानुसार किंवा नेलेल्या झाडाच्या लागवडीनुसार आम्ही बरेचसे माहिती लोकांपर्यंत पोहोचवत आहोत आणि ते समाधानी आहेत. मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वेंगुर्ला तालुक्यामध्ये आमच्या दोन सातेरी आणि श्रद्धा नावाने शासनमान्य नर्सऱ्या सुरू आहेत आणि त्यामधील जी झाडे, दरपत्रकं किंवा इतर गोष्टी म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेल्या आहेत, त्यामध्ये तुम्हाला लिंक पण मिळेल. आणि गेली वीस वर्ष नर्सरी सुरू असल्यामुळे बरेचसे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आपण सप्लाय करत असल्यामुळे हजारो नाही लाखोच्या पटीत लोकांनी लागवड केलेली आहे. दरवर्षी लाखो झाडं आम्ही सिंधुदुर्गाच्या बाहेर अख्ख्या महाराष्ट्रात किंवा आंध्र, कर्नाटक, गोवा आणि गुजरातपर्यंत सप्लाय करत असल्यामुळे तिथल्या जागेचं लागवड आणि त्यामधील भौगोलिक स्थितीचा अभ्यास करून आम्ही बऱ्याचशा गोष्टी शेतकऱ्यांपर्यंत पुरवतो किंवा सांगतो. सिंधुदुर्गामध्ये आम्ही चाळीस हजार नारळ रोपे प पंधरा व्हरायटीमध्ये सध्या विकत असल्यामुळे वेगवेगळ्या व्हरायटीच्या झाडांची तुम्हाला माहिती मिळेल किंवा त्या संदर्भात तुम्ही लावू शकता. गंगाबोडम नारळ रोपे आंध्र प्रदेशवरून येत असल्यामुळे किंवा लोटन केरळमधून येत असल्यामुळे भेसळ किंवा फसवणुकीचा जवळजवळ विषय नाही. आणि तुम्ही जर समजा महाराष्ट्रातील नारळ लागवड हा जर व्हिडिओ बघितला तर त्यामध्ये तुम्हाला कुठल्या प्रांतामध्ये कुठलं झाड लावायचं या संदर्भातही माहिती मिळेल, ती तुम्ही जरूर बघा. लागवडीमध्ये आपण कोकणात होणाऱ्या झाडासंदर्भात आपण चर्चा करताना सर्वप्रथम आपण नारळाविषयी चर्चा करूया, कारण नारळामध्ये बरेचसे लोक इच्छुक असतात नारळ लावायला आणि प्रत्येक दारामध्ये किंवा घराच्या समोर एक दोन चार झाडं तर लावलेलीच असतात आणि ज्यांना रिझल्ट चांगला आला आहे ते नारळ काढणे, स्वतःसाठी वापरणे किंवा घरगुती उपयोगासाठी वापरणं, आणि जर कमर्शियल बेसने जर वापर करत असाल तर काही व्हरायटी तुम्ही बघू शकता. म्हणून मी तुम्हाला मगाशी नारळ महाराष्ट्रातील लागवड जी आहे तो व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कुठल्या व्हरायटी लावायच्या ते बघा. आमच्याकडे गंगा बोडम, टीडी, प्रताप, भवानी, लक्षद्वीप, हजारी यासारखे सेमी डॉर्फ आणि बोना, चौकाटी, ग्रीन, सिंगापुरी, ऑरेंज डॉर्फ यासारखे डॉर्फ व्हरायटी आहेत. त्याप्रमाणे उंच वाढणाऱ्या पण व्हरायटी आहेत. उत्तम आणि दर्जेदार अशी झाडं जी दोन वर्षापर्यंत किंवा तीन वर्षाची रोपं मिळतील. आठशे ते हजार फळे येणारी जी कोलंबससारखी व्हरायटी पण आहे, पण आम्ही अजून लोकांना सांगत नाही कारण आमचे प्रयोग चालू आहेत. खरोखरच कोलंबसला एवढे नारळ लागतात का की त्या संदर्भात मी तुम्हाला पुढच्या दोन वर्षामध्ये नक्की कळवेन की बाबा ते लावणं योग्य की नको. पण सध्या आम्ही महाराष्ट्रासाठी टू इन वन किंवा थ्री इन वन म्हणायला पाहिजे. खोबऱ्यासाठी, पाण्यासाठी, शाळेसाठी, तेलासाठी गंगाबोडम सजेस्ट सजेस्ट करतो. आणि कोलंबससारखी व्हरायटी जर लावायची असेल तर किमान एक दोन रोपे लावा आणि तुम्ही तुमच्या एरियामध्ये किंवा भौगोलिक स्थितीचा अभ्यास करून फळांची संख्या आणि क्वालिटी तपासू शकताय. मग त्यासाठी दोन एक एक दोन रोपं पाहिजे असेल तर आमच्या नर्सरीतूनही तुम्ही नेऊ शकताय. रोपांच्या चाचण्या घेतल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की कोलंबस उत्तम आहे की आमच्या ह्या चालूच आहेत. आणि आठशे ते हजार फळं हा जोक नाही आहे, कारण का एवढी फळं लागणार म्हणजे कुठेतरी नुकसान होणार, कारण निसर्ग हा बॅलन्स करत असतो. त्यामुळे सर्वसामान्य नारळाकडून अपेक्षा ही आहे ती दोनशे, अडीचशे, तीनशे नारळापर्यंत. त्याच्या पलीकडे गेलं की काहीतरी तोटे येत असतात आणि त्याच्या संदर्भात एक्सपेरिमेंट चालू आहे. दोन वर्षात आपल्याला समजेल की ना कोलंबस हे लावणं उत्तम आहे की, कारण बऱ्याच लोकांचे कोलंबस संदर्भात मला प्रश्न आले होते, त्यामुळे मी सध्या त्याच्यावर काही जास्त चर्चा करत नाही. आंब्याच्या कलमाबद्दल जर विचाराल तर आपल्याजवळ जवळ वीस व्हरायटी उपलब्ध आहेत आणि त्यामध्ये देवगडचा हापूस किंवा कोकणातला जो हापूस आहे तो कातळी हापूस तुम्हाला नक्की मिळेल. कारण तुम्हाला जर कातळी हापूस जर घेत असाल तर आजच्या घडीला कातळाच्या वरच्या झाडाची फांदीच आहे ती पंचवीस ते तीस रुपयाला एक पडते, त्यामुळे कोण द्यायला तयार नसतो आणि म्हणून या झाडाची कातळी हापूसची तुम्हाला किंमत रेट वाढलेला असतो. आणि बाट्यावर जी कलमं केलेली असतात आणि आगाऊ जर ऑर्डर असेल तर डबल बाट्याचीही तुम्हाला कलमं मिळू शकतील. आमच्या नर्सरीमध्ये केशर कलमं ही किनारपट्टीच्या कातळाच्या झाडापासून बनवलेली असल्यामुळे तुम्हाला सिंधुदुर्गात तुम्हाला गणेश जयंतीपासून केशर आपल्याला जवळ मिळतो, म्हणजे फेब्रुवारीपासून. म्हणजे तुम्हाला आघाडी मिळण्यासाठी तुम्हाला केशर जरी गुजरातचा जरी असला तरी गुजरातमध्ये खरा लेट आहे, पण आपल्या कोकणामध्ये लवकर आहे. आणि ही कलमं लोकांनी लावल्यानंतर काय होतं की पंधरा ते वीस दिवसपर्यंत सीझन लवकर मिळालेल्याचे उदाहरणं आहेत. म्हणून आम्ही सजेस्ट करतो की काकळी केशर शक्यतो लावा किंवा आयडेन्सीमध्ये लागवड करत असाल तर तुम्ही लावू शकताय. कर्नाटक केशर आणि जो सातारा केशर किंवा त्या वरच्या पट्ट्यातला मध्य महाराष्ट्रातला जो केशर जो आहे तो थोडासा लेट येत असल्यामुळे त्याच्या फांद्या तीन पिढ्यामुळे थोड्याशा जेनेटिकमध्ये बदल होतो आणि त्यामुळे काय होतं की उत्पादनामध्ये उशिरापर्यंत येण्याची संभावना आहे. म्हणून वीस ते पंचवीस दिवसाचा सीझन जर आघाडी घ्यायचं असेल शक्यतो हा कातळी केशर लावला तर उत्तम.
आणि ज्यांना इस्रायल तंत्रज्ञान वापरून घन लागवड म्हणजे हाय डेन्सिटीमध्ये लागवड करायची असेल तर स्वतंत्र स्टेम असलेली, कटिंग केलेली आणि दर्जेदार रोपं केशरमध्ये मिळतील. घन लागवड तुम्ही वेगवेगळ्या झाडांमध्ये करू शकता. हापूस व्यतिरिक्त सिंधू आहे, केशर आहे, रत्ना आहे, अशा वेगवेगळ्या झाडांचा हाय डेन्सिटीमध्ये लागवड करू शकता. परंतु केशर लागवडीला तुम्हाला उत्तम रिझल्ट आहे आणि मार्केट पण चांगल्यापैकी आहे आणि हा कॅथरी केशर हा आघाडीने लागतो आणि तुमचं व्यवस्थापन करणंही सोपं पडतं. म्हणून तुम्ही हाय डेन्सिटीमध्ये स्वतंत्र व्यवस्थापन केलेली जी के केशर कलम आहेत ही लागवड केल्यानंतर तिसऱ्या वर्षापासून उत्पादन मिळतं. तुम्ही लागवड अंतर हे तीन फुटापासून ते साधारण आठ ते दहा फुटापर्यंत ठेवू शकता. काही जण बारा ते चौदा फुटापर्यंतही ठेवतात. हे तुमच्या एकंदरीत भौगोलिक स्थितीनुसार, जमिनीच्या प्रकारानुसार आणि तुम्हाला जेवढी लागवड करायची आहे, जेवढं दोन झाडातलं अंतर ठेवायचं आहे अशानुसार तुम्ही लागवड करू शकताय. म्हणजे एकरी तुम्ही एक हजार झाडापर्यंत लागवू शकताय. काजू कलमांची लागवड करायची असेल तर सिंधुदुर्गात लागवड तर उत्तमच होते, पण जर समजा तुम्हाला सिंधुदुर्गाच्या बाहेर कोल्हापूर किंवा सांगलीसारख्या ठिकाणीही लागवड करायची असेल तर ती लागवड करू शकताय. कारण यावर्षी तर सांगलीमध्ये तर कोकणाच्या अगोदर पीक आलं होतं, बारा किलो जर सरासरी झाडाकडून उत्पन्न मिळतंच, पण तरी पण तुम्ही जर म्हणत असाल तर काजू लागवड इतर कलमांच्या तुलनेत परवडते. आणि तुम्ही ट्रायल घ्या, लागवड करून बघा, दोन ते तीन वर्षात तुम्हाला समजेल. तिसऱ्या वर्षापासून तुम्ही पूर्ण क्षेत्र काजू लागवडीखाली आणू शकता. त्यामुळे काजू ही उत्तम आहे, कारण कोकणाची राणी म्हटली जाणारी ही काजू चांगल्यापैकी रिझल्ट देतं आणि वाढ पण चांगली होते. सध्या उत्तम उत्पादन देणाऱ्या वेंगुर्ला चार आणि वेंगुर्ला सातच्या दोन्ही व्हरायटी तुम्हाला मिळतील. एक वर्षापासून तुम्हाला किमान तीन वर्षापर्यंत मिळतील, पण सरासरी दोन ते अडीच वर्षाचीच रोपं ही लागवडीस आणा. ज्यांची व्यवस्थापन जर चांगलं करणं शक्य असेल त्यांनी एक वर्षाची लावणं उत्तम, नाहीतर दोन वर्षाची लावा, म्हणजे पुढे येणारी मेंटेनन्स जो आहे तो कमी येतो आणि लवकर उत्पादन देतं. काजू हे तुम्हाला तिसऱ्या वर्षापासून उत्पन्न द्यायला सुरुवात होईल. सुपारीची लागवड जर तुम्हाला पन्नास टक्के सावलीमध्ये करायची असेल तर ती स्वतंत्र तुम्ही करू शकता किंवा नारळाच्या बागेमध्येही तुम्ही सुपारीची लागवड करू शकता. जर समजा स्वतंत्र लागवड दर्शनी करायची असेल तर शोभा पण आपली वाढवते आणि त्यासाठी तुम्हाला बुटकी झालं म्हणजे डॉर्फ व्हरायटी मिळतील. त्यामध्ये सागर डॉर्फ आहे, विठ्ठल आहे यासारख्या जाती तुम्हाला उत्पन्न आणि शोभा हे दोन्ही गोष्टी करतील. त्याचप्रमाणे सेमी डॉर्फमध्ये जर तुम्हाला मोहितनगर आहे, श्रीवर्धनी आहे, मंगला सुमंगला आहे, ह्या पण तुम्हाला उत्पादन वाढवतात आणि चांगला फायदा करून देतात. सुपारीच्या तुम्हाला एक वर्षापासून तीन वर्षापर्यंतची रोपे ही साधारण दीड फुटापासून साधारण पाच ते सहा फुटापर्यंत मिळू शकतात. मसाला पिकामध्ये तुम्हाला मिरी, बुश मिरी, पन्नूर, लवंग, दालचिनी, जायफळ यासारखी लहान मोठी म्हणजे दीड वर्षापासून ते अडीच वर्षापर्यंतची कलमं मिळतील. ऑल स्पायसेस चारांचं मिश्रण जे आहे मसाला पीक ते मिळेल, वेलची मिळेल. फळ पिकामध्ये बघाल तर जांभूळ आहे, मोठा जांभूळ, बहाडोली, कोकम आहे, अमृत कोकम आहे. त्याच्यानंतर कालीपत्ती आहे, चिकू, सरदार पेरू आहे, पिंक तैवान आहे, एक K G one K G पेरू आहे.
लिंबूमध्ये कोकण लेमन आहे, साई सरबती आहे, कागदी लिंबू आहे, वर्षभर लागणारं ए टी एम आहे. आता या ए टी एममध्ये जर बघाल तर वस्त्रा म्हणून व्हरायटी आहे, बारमासी म्हणून आहे. त्यामुळे तुम्हाला वर्षभर तो शेडनेटमध्ये तुम्ही आंबे घेऊ शकता. चंदन आहे, रक्तचंदन आहे, ग फणसामध्ये गम आहे, गमलेस आहे, डार्कमध्ये जाती आहेत. त्याचप्रमाणे ब्रेडफ्रूट आहे. ब्रेडफ्रूट म्हणजे नीरफणस. अशा प्र जवळजवळ ऐंशी ते नव्वद प्रकारची फळझाडे, फुलझाडे, शोभेची झाडे मध्ये पण सोनचाफ्यापासून सौंदर्य चाफा म्हणजे वेलंकण चाफापासून सगळं मिळू शकतं. ज्यांना शासनाची स्कीम घेऊन लागवड करायची आहे त्यांना फळझाडं खरेदी केल्यावर अधिकृत शासन पावती मिळू शकते आणि या पावतीच्या माध्यमातून तुम्ही स्कीम घेऊ शकता. ज्यांना सिंधुदुर्गाच्या बाहेर झाडे न्यावायची आहेत त्यांनी किमान लागवडीपूर्वी दहा दिवस आपल्या वातावरणात नेऊन झाडं ठेवणं गरजेचं आहे. ज्यांना पाण्याची सध्या सोय नाही त्यांनी जूनचा पाऊस पडल्यावर किमान एक फूट जमीन भिजल्यावर आपण लागवड करू शकता. आणि जर समजा लवकर न्यायची असेल ते लवकर साधारण पंधरा मे किंवा दहा मेपासून नेऊ शकताय किंवा आपल्या शेतामध्ये ठेवू शकताय. फक्त दुपारी अकरा ते तीनमध्ये दोन वेळा त्याच्यावर पाणी मारायचं म्हणजे विषय संपतो. ज्यांना नर्सरीतील झाडे बघूनच खरेदी करायचे आहे ते सकाळी नर्सरीला भेट देऊ शकताय व संपूर्ण माहिती घेऊ शकताय. भेट दिल्यानंतर तुम्हाला त्या नर लागवडीपासून संपूर्ण माहिती देण्यात येईल. त्याचप्रमाणे बघितलेली झाडं किमान दहा दिवसात आपण नेण्याची व्यवस्था करावी. जर समजा तुम्हाला ज लागवडीविषयी संपूर्ण माहिती हवी असल्यास तुम्ही आमच्या एक दिवसीय कार्यशाळेमध्ये सहभागी होऊ शकताय. आणि ज्यांना पन्नास ते शंभर अशी किरकोळ झाडं पाहिजे असेल किंवा कमी झाडं पाहिजे असतील ते किमान स्वतः येऊ शकताय किंवा आमच्या या नंबरवर संपर्क करा, जेणेकरून त्या लाईनमध्ये पालघर किंवा नगर लाईनमध्ये तुम्हाला झाडे पाठवण्यात येईल, ते तुम्हाला भेटतील. लागवडीविषयी माहिती हवी असल्यास डिस्क्रिप्शन बॉक्समधले लिंक जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला मोबाईलवर तुमच्याच लागवडीसंदर्भात संपूर्ण माहिती येईल.